अ, सध्याला तरी फार आनंद होतोय की अ, पहिल्याच अटेम्प्टमध्ये यू पी एस सीची एक्झाम क्लिअर झाली आहे. पण अ, त्याचबरोबर वाढलेल्या जबाबदारीची पण जाणीव आहे की आता संपूर्ण समाजाचा आणि एकंदरीत अ, देशाच्या काही जबाबदाऱ्या आपल्यावर येतील आणि अ, त्याची थोडीशी जबाबदारी पण वाटते, थोडंसं त्याचा दबाव आल्यासारखं पण वाटतं. अ, फार आनंद होतोय की पहिल्याच प्रयत्नामध्ये यू पी एस सीची परीक्षा क्लिअर झाली आहे, त्यामध्ये यश मिळालेलं आहे. अ, पण त्याचबरोबर याचीही जाणीव आहे की ही सुरुवातच आहे आणि अ, ह्याच्या पलीकडे जाऊन चाळीस वर्ष प्रशासनामध्ये काम करण्याचा एक चॅलेंज आहे आणि त्या जबाबदारीची सुद्धा जाणीव वाटते आहे. तर थोडेसे मिक्स फिलिंग्स आहेत, आनंदसुद्धा होतोय आणि अ, जबाबदारीचं थोडंसं ओझं पण वाटतंय. अ, साधारणपणे ही परीक्षा क्लिअर करण्यासाठी एक दीड ते दोन वर्षांचा अ, एक प्लॅन्ड अभ्यासाची गरज लागते. सो ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षामध्येच मी तो अभ्यास सुरू केला आणि मग ग्रॅज्युएशन दोन हजार बावीसमध्ये झाल्यानंतर पुढचं एक वर्ष पुण्याला चाणक्य मंडल परिवार इथे मी मार्गदर्शन घेतलं आणि त्यानंतर तेवीसमध्ये ही परीक्षा दिली, ज्याचा निकाल चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये लागलेला आहे. अ, नक्कीच अ, या गोष्टीचं स्वप्न शाळेमध्ये असतानाच पाहिलेलं. घरामध्ये सुद्धा थोडंसं त्या ह्याच्याने आजोबांचं मार्गदर्शन आणि वातावरण असल्यामुळे एक शाळेमध्येच ते ठरवलेलं की आपल्याला या फील्डमध्ये, या करिअरमध्ये थोडंसं काही करता येईल. आणि मग त्यानंतर कॉलेजला असताना वगैरे त्या त्या टप्प्याला ते ते मार्गदर्शन मिळत गेलं आणि मग त्या अ, दिशेनेच प्रवास पुढे ढकलला गेला. अ, नक्कीच जे अ, बालपणाचे जे संस्कार असतात ते आईवडिलांकडनंच मिळतात. घरी शिक्षणाचं वातावरण असल्यामुळे आधीपासूनच थोडं वाचनाची सवय आणि अ, अभ्यासाप्रती एक प्रेम की फक्त अभ्यास अ, अभ्यासासाठी न करता थोडं त्याच्याबद्दलची आवड निर्माण झाली आणि व्यवसायामध्ये असल्यामुळे अ, आयुष्यामधल्या ज्या काही प्रॅक्टिकल गोष्टी आहेत त्यासुद्धा कळत गेल्या आणि त्यामुळे मला असं वाटतं की लहानपणापासून एक अ, जास्तीत जास्त आपण म्हणतो की एक्सपोजर ज्याला म्हणतात मिळणं, ते या दोन्ही व्यवसायांमुळे आणि कुटुंबामुळे मिळत गेलं. अ, परीक्षेच्या तीन स्टेजेस असतात. पहिली प्रिलिम एक्झाम असते जी कधीतरी मे या महिन्यामध्ये असते, त्यानंतर मेन एक्झाम असते आणि त्यानंतर इंटरव्ह्यू असतो. तर साधारणपणे या एक वर्षाच्या पूर्ण कालावधीमध्ये एक सहा ते आठ तास अ, दिवसातनं अभ्यासामध्ये जातोच. त्या व्यतिरिक्त दोन तास अ, चाणक्य मंडलमध्ये सेशन्स असायचे, तर त्यामध्ये एक दोन ते चार तास दिवसामधले जायचे. सप्टेंबर दोन हजार तेवीस नंतर मी चाणक्य मंडलमध्येच फॅकल्टी म्हणून काम करत होतो. मग त्यानंतर ते चार तास तिथे शिकवण्यामध्ये जायचे. तर असं करून एक किमान अ, सहा ते आठ तासाचा एक अभ्यासाचा आपलं अ, दिनक्रम असायचा. नाही, नशिबाने अ, अभ्यासाचं कधी दडपण नाही आलं, कारण तर जसं आधी सांगितलं की त्याची आवड असल्यामुळे ते एक आवडीचंच काम होतं, त्याच्यामुळे दडपण असं नाही आलं. परीक्षेच्या जवळपास थोडंसं टाईम प्रेशर येतं की आता वेळ कमी आहे, तर तो टाईमचा प्रेशर होता, पण अ, अभ्यासाचं असं काही कधी दडपण आलेलं मला आठवत नाही.
अ, मुळात दोन हजार एकवीसमध्ये माझी एअरफोर्स सिलेक्शन बोर्डमधून एअरफोर्समध्ये सिलेक्शन झालेलं होतं आणि त्या सिलेक्शननंतर तिकडचे जे कमांडंट होते त्यांनी सांगितलं होतं की या परीक्षा क्लिअर करण्यासाठी तुम्ही ऑलरेडी ऑफिसर असायला लागता आणि मगच या परीक्षा क्लिअर होतात आणि तुमची एअरफोर्समध्ये निवड झाली आहे म्हणजे तुमच्यामध्ये ती गुणं ऑलरेडी आहेत. तर मग त्याने पण थोडासा आत्मविश्वास वाढला आणि दुसरं म्हणजे अभ्यासातनं अभ्यास जसं जसं आपण करत जातो तसं आपलं स्वतःवरचा विश्वास वाढत जातो आणि मला असं वाटतं की ती ही एक प्रोसेस आहे पूर्ण आणि एका दिवसात तर ते होत नाही, पण नक्कीच तो आत्मविश्वास हळूहळू अभ्यासाने स्टेप बाय स्टेप बिल्ड होत जातो. सरांचं जे मार्गदर्शन आहे ते फक्त प्रशासनात जाण्यापुरतं नाही आहे, तर प्रशासनामध्ये काम कसं करायचं याचं सर्वात जास्ती मार्गदर्शन मला वाटतं सरांकडून मिळालं. चाणक्य मंडल परिवारचं जे ध्येय आहे की आपल्याला स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी, ॲडमिनिस्ट्रेटर्स, पदाधिकारी बनवायचे आहेत, तर मला वाटतं ते जे मार्गदर्शन आहे जे फक्त परीक्षेपुरतं तर नाहीच आहे, पण नक्की पुढच्या चाळीस वर्षांसाठी सुद्धा उपयोगी पडणार आहे. परीक्षेच्या वेगवेगळ्या स्टेजवर तर सरांचं मार्गदर्शन असतंच की अभ्यास कसा करावा किंवा टाइमटेबल कसं असावं. मुख्य परीक्षेला लेखी स्वरूपाचे प्रश्नपत्रिका असतात, मग त्याचे उत्तरं तपासून देणं की बाबा ह्याच्यामध्ये अजून तू हे बदल करू शकतोस. मुलाखतीच्या आधी आपल्या सराव मुलाखती असतात, त्यामध्ये सुद्धा सर मुलाचं आपल्याला सांगतात की अरे तुमचं बोलण्यामध्ये हे थोडंसं वाढवलं पाहिजे, ज्ञान कुठे वाढवलं पाहिजे. अशा अर्थाने एक संपूर्णपणे परीक्षेबद्दलचं सुद्धा मार्गदर्शन आणि परीक्षेनंतर प्रशासनामध्ये जाऊन काम कसं करायचं याचं सुद्धा मार्गदर्शन सरांमुळेच मिळालं. बऱ्याच वेळेला आपण असं बघतो की जी मुलं मोठ्या शहरांमध्ये शिकली आहेत त्यांचंच सिलेक्शन होत असतं, पण जर आपण बघितलं तर मोठ्या शहरामध्ये सुद्धा जी मुलं आलेली असतात त्यांचं मूळचं शिक्षण, प्राथमिक शिक्षण हे सगळं गावाकडेच झालेलं असतं. साठ सत्तर टक्के मुलं जे मी पाहतो त्यांचं शिक्षण गावाकडेच झालेलं आहे. फरक नाही पडत की तुम्ही गावातून आलायत का शहरातून आलात, अभ्यास करण्याचं जे स्किल आहे ते जर तुमच्यामध्ये लहानपणापासूनच जर तुमच्या अंगी असेल तर मला असं वाटत नाही की एवढा फरक पडतो की रुरल एरियामधून तुम्ही येताय का अर्बन एरियामधून येताय, असं मला वाटत नाही की मोठा काही हा एक फॅक्टर आहे. प्रशासनामध्ये जाण्यासाठी आपल्याकडचे अनेक विद्यार्थी इच्छुक नसतात, कारण तर कोकणामध्येच आपण एक बघतो की आपली लोकं प्रशासनापासून फार लांब आहेत. आपल्याला एकंदरीत फरक नाही पडत आपल्या आयुष्यांमध्ये. आपण कोकणामध्ये एक असं कल्चर आहे की आपल्याला प्रशासन, प्रशासकीय अधिकारी ह्यांचं आपल्याला एवढं आपल्या रोजच्या आयुष्यावर त्यांचं आपण तेवढे डिपेंडंट नाही आहे. हेच जर आपण विदर्भामध्ये बघितलं किंवा बीड वगैरे या तालुक्यांमध्ये बघितलं तर लोकांना एवढी वाईट परिस्थिती आहे की त्यांच्या रोजच्या आयुष्यासाठी त्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोर जावं लागतं. छोट्या छोट्या गोष्टींसाठी, पाणी असेल, विहिरी असतील, तर त्यामुळे मला वाटतं तिकडे प्रमाण जास्ती आहे आणि आपल्याकडे त्या एक आपण बघितलं प्रपोर्शनमध्ये, कम्पॅरिझनमध्ये तर प्रमाण कमी आहे. पण प्रशासनामध्ये जाण्याची संधी सगळ्यांना समान आहे आणि आपल्या मुलांनी जास्तीत जास्त त्याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं की प्रशासनामध्ये तेवढ्या जागा, तेवढ्या संधी उपलब्ध आहेत.
नक्कीच, कारण आपल्या आपल्या विभागातून कोकणामधून जास्तीत जास्त मुलं या स्पर्धा परीक्षांमध्ये यावीत यासाठी आपला प्रयत्न राहतोच आहे. आमच्या कॉलेजमध्ये फिनोलेक्स अकॅडमीमध्ये मी होतो रत्नागिरीला, लवकरच आम्ही तिथे सिव्हिल सर्व्हिसेस क्लब चालू करत आहोत, जसा सी ओ ई पी पुण्यामध्ये आहे की आणि प्रत्येक दोन हजार सोळा साली तो क्लब चालू केला त्या ति तिकडच्याच दोन तीन सिलेक्टेड ऑफिसर्सनी, आणि आता प्रत्येक वर्षी सात ते आठ विद्यार्थी त्या कॉलेजमधनं सातत्याने सिलेक्ट होत आहेत. तर तशाच प्रकारे आमच्या कॉलेजमध्ये सुद्धा आम्ही ते सुरू करतोय, कारण आदल्याच वर्षी वसंत दाभोळकर म्हणून आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गातले आमचेच एक स्टुडंट, ते सुद्धा I A S झालेले आहेत या परीक्षेमधनं. तर आम्ही दोघं मिळून तसा एक इनिशिएटिव्ह रत्नागिरीमध्ये सुरू करतोय आणि त्या व्यतिरिक्त जे काही आपल्याला जिल्ह्यामध्ये विभागामध्ये जे काही गरज लागेल आणि त्याप्रमाणे आम्ही आमचा वेळ नक्कीच देऊ त्यासाठी आणि त्यासाठी प्रयत्न करू. सध्या तरी आपण त्याबद्दल काही सांगू शकत नाही, कारण तर त्याचा निर्णय इलेक्शन नंतरच लागेल की जुलैमध्ये सर्व्हिस अलोकेशन आणि पोस्ट अलोकेशन होतं, ते थोडंसं झाल्याच्या नंतर आपल्याला जास्ती याच्यामध्ये क्लॅरिटी मिळेल की आपल्याला कुठल्या प्रकारचं पोस्टिंग कुठला काडर मिळत आहे.